New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ इचलकरंजी येथील शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महात्मा गांधी चौकात अजित पवार यांचा निषेध करण्यात आला. तसेच पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. अजित पवार यांनी केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा निषेध करत महायुती सरकारचे शैक्षणिक धोरण या विधानातून दिसून येते. तसेच बहुजन समाजाचा शिक्षणाचा अधिकार नाकारला जात असून पुरोगामी महाराष्ट्राचा हा अवमान असल्याचं वक्तव्य यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर यांनी केलं. दरम्यान यावेळी पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सत्कार देखील करण्यात आला. यावेळी इचलकरंजी विधानसभा युवक अध्यक्ष युवराज शिंगाडे, शहर युवक अध्यक्ष प्रमोद खुडे, गोविंदा आढाव, डॉक्टर विलास खिलारे, रेहान नदाफ, आदित्य खोत, बिस्मिल्ला गैबान यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
सारथीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप सरसकट मिळावी या आदरणीय सतेज पाटील यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना हे विद्यार्थी पीएच डी करून काय दिवे लावणार अशा पद्धतीचा संतापजनक प्रश्न त्या ठिकाणी विचारला आणि त्याचं राज्यभरामध्ये पडसाद उमटले. या राज्य सरकारची राज्य सरकारची प्रवृत्ती नेमकी शिक्षणाबाबतची काय आहे? बहुजन समाजाला शिक्षण नाकारण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून ज्या उच्चवर्णीयांनी या देशामध्ये करून ठेवलं, बहुजन समाजानं आणि मागासवर्गीय समाजानं केवळ यांच्या हाताखाली काम करावं अशा पद्धतीची प्रवृत्ती ज्या लोकांची आहे त्यांच्याबरोबर अजित पवार काम करत असल्यामुळे अशा पद्धतीचे संतापजनक वक्तव्य करतायत. इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आंदोलन करून अजित पवारांचा जाहीर निषेध करतोय, महायुती सरकारचा जाहीर निषेध करतोय आणि उद्याच्या काळात ही फेलोशिप सरसकट सारथीच्या पार्टीच्या आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मिळावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. आणि अजित पवारांनी अशा पद्धतीची बेताल वक्तव्य पूर्वी सुद्धा धरणातल्या पाण्याच्या संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी अशा पद्धतीची वक्तव्य केली. सातत्यानं बोलायचं आणि नंतर दोन दिवसानं दिलगिरी कराय व्यक्त करायची अशा पद्धतीचा उपराटा उद्योग राज्याचे उपमुख्यमंत्री, घटनात्मक पदावर असलेली व्यक्ती जर करत असेल तर या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, यशवंतराव चव्हाणांच्या व्यक्तिमत्वाचं दुर्दैव आहे, ज्यांनी या महाराष्ट्राला उभारणी दिली त्या सगळ्यांचा हा अपमान आहे. त्यामुळे शिक्षणाबद्दलची एकूण राज्याची संकल्पना काय आहे, राज्य सगळ्यांना शिक्षण देणार का नाही? एका बाजूला प्राथमिक शिक्षण मोडून काढायचं काम चाललंय आणि दुसऱ्या बाजूला उच्च शिक्षणाचा अधिकार नाकारण्याचं काम चाललंय, याचा आम्ही तीव्र शब्दात काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.